हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती. सो माझ्या सगळ्या मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. आता एकदा कामाला लागलं ना की देवपूजा मागं राहून जाते, त्याच्यामुळं म्हणलं आधी देवपूजा करून घेऊ, म्हणजे एकदा स्वयंपाकाला लागलं की परत तिकडंच गुंतते, परत लक्षातच येत नाही, म्हणून देवपूजा करून घेतली. आणि म्हणलं सण आहे तर चला, साडी असंही घालणं होत नाही कधी, म्हणून आज साडी घातली होती मी सकाळ सकाळीच. आणि बघू आता किती वेळ ठेवण्यात येते ती. सकाळचा नाश्ता, दुपारचा स्वयंपाक, चहा, सगळं सगळं आज एकत्रच चाललं होतं आणि एवढी घाई गडबड होती की काय विचारूच नका. पुरण शिजून झालं होतं म्हणून मला पुरण हटायचं होतं. एकदा पुरण पुरण व्यवस्थित झालं ना की पुरणपोळीचा स्वयंपाक खूप छान होतो. पुरण सगळ्यात महत्त्वाचं असतं, म्हणून आधी खूप पुरण लावत असते मी सगळ्यात आधी. मग ते चाळणीत काढून घ्यायचं आणि चांगलं हे करायचं. आधी मी त्याला हाट म्हणजे चाळणीतून हटून घेते, म्हणजे जे काही पुरण करायचं असतं आपल्याला, आणि नंतर त्याला त्याच्यात गूळ टाकून त्याला चटका देते. कुणकुणी म्हणजे जुन्या ज्या बायका आहेत ना त्या असं करतात की आधी गूळ टाकतात, त्याला चटका देतात व्यवस्थित आणि परत पुरण हटतात. पण मी नाही तसं करून, कारण थोडंच असतंय आणि तसा मला मी कधी तसं केलं नाही, त्याच्यामुळे मला वाटतं थोडा राडाच होतो तसा, म्हणून मी आधी हटून घेत असते आणि नंतर चटका देत असते. चहा पण झाला होता, त्याच्यामुळे चहा घेत घेतच आता मी पुरण हे करते, कारण मला पण मला चहा घ्यायचा असा वेळ असं असते माझी की एक शांत मिनिट पाच मिनिट बसून चहा घ्यावा, पण आज काही तसं झालं नाही. सो मी उभा राहूनच चहा घेतला आणि पुरण हटून झालं होतं माझं, त्याच्यामुळे ते चटका द्यायला ठेवलं आणि भज्याची तयारी करायला सुरू केली. आणि एवढी सगळे म्हणजे इतके कामं चालले होते माझे. आणि आज नाश्त्याला मी पोहेच करणार होते. शक्यतो आमच्यात पोहे कोणी खात नाही नाश्त्याला, हे म्हणतात की मला पित्त होतं, पण म्हणलं आजचे दिवस ॲडजस्ट करा, तसं ॲडजस्टही करतात, असंही काही नसते. बाकी मी कधी म्हणजे असा कंटाळा करत नाही स्वयंपाक करायला, त्याच्यामुळे एखाद दिवशी असं काही असेल तर मग ॲडजस्ट करतात. आता एकीकडं पोहे बनवणं चाललं होतं, एकीकडं पुरणाला चटका देणं चाललं होतं आणि हे मिक्सरच्या भांड्यातून जे मी काढते ना ते होतं आमटीचं वाटण. म्हणजे किती कामं एकदाच चालली आहेत बघा तुम्ही. आणि साडी घालून पण मी एप्रन घालायचं विसरली आहे. मला हे आत्ता व्हॉइस ओव्हर करताना, व्हिडिओ एडिट करताना लक्षात आलं की मी एप्रन घातलं नाही आणि साडी खूप खराब झाली. नंतर बाहेर गेले, रांगोळ काढली. असं रोज नाही रांगोळ काढणं होत, म्हणजे जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा काढत असते, पण मला आता सण आहे तर रांगोळ काढायला पाहिजे. सानू आंघोळीला गेली होती आणि त्याच्यामुळं साऊबाई माझ्यापाशी होत्या. आता ट्रायपॉड प्रत्येक ठिकाणी नाही ठेवता येत, म्हणून मी एका ठिकाणी मोबाईल ठेवला होता आणि शूट चालू ठेवला होता. तर साऊचं बघा, तरी पण तिनं खूप आता तिला कळायला लागलं आहे की तिनं मोबाईलमध्ये दिसत होतं की शूट होतं आहे, त्याच्यामुळे ती अशी समोर आली नाही फोनच्या. ती तिथंच साईडला उभं राहून बघत होती की मम्मा काय करते नेमकं.
ह्या दोन तीन दिवसाचे ब्लॉग असे फास्ट फास्ट असतील, कारण खूप काम आहे आणि मी एकटीच करायला आहे त्याच्यामुळं. आणि ह्या बिटक्याला सांभाळून करायचं आहे. आणखीन बघा कसं झोपलंय. ही माझी मदत करायच्या ऐवजी माझी कामं वाढवण्यावर असती. तीच काय, मी स्वतः पण माझे कामं वाढवून घेत घेत असते. <laughs> कारण आत्ताच काय झालं, स हां आता सगळा स्वयंपाक सगळा नाही झाला, म्हणजे पोळ्या राहिल्यात फक्त आणि घरातली सगळी कामं आवरायची राहिल्यात. म्हणलं थोडासा स्वयंपाक आवरून घेतला म्हणजे बाकी आवरायला थोडंसं बरं पडतंय. आता दहा वाजलेत आणि तीन वाजताचा मुहूर्त आहे, पण मला थोडंसं लवकर जायचं आहे कारण प्रॉब्लेम आहे थोडा त्याच्यामुळं. आणि आत्ता मी हां काय कांड केलं होतं आज मी, कारण कढीचं काढत होते मिरची आणि लसण मिक्सरमध्ये, आणि मी मिक्सर चालू केलं आणि ते टोपण असं थोडंसं आदर बसलं होतं, तर ते पूर्णच निघलं, सगळं सोडून गेलं. मला <laughs> फक्त अर्धी मिरची आणि दोन लसणाच्या कुड्या सापडल्यात, मला बाकीचं काही सापडलेलं नाही आहे. मला वाटतं ते फ्रीजच्या मागं पडलं असेल, आता ते नंतर कधीतरी साफ करेल मी, आज काही तेवढा वेळ नाही आहे. पण मी माझे कामं मीच वाढवून घेत असते, मला काही दुसऱ्याची कोणाची गरज नाही आहे माझे कामं वाढवून घ्यायला. आता सानूची मला थोडीशी मदत तर आहेच, ती बेडरूम आणि किड्स रूम झाडून घ्यायला लागली आणि ह्या दोन रूम मी आवरणार आहे. आणि सगळ्यात आणखीन त्याच्यात म्हणजे भांड्याला मावशी नाही आहे, दोन दिवस झालं त्याच्या आता काय सणातच सुट्टी घेतली, त्यांचा पण थोडासा हात दुखत होता. कालच भेटल्या होत्या मी जेव्हा बाहेर खण आणायला गेले होते तेव्हा त्या पण होत्या तिथं. <laughs> म्हणलं मावशी काय मला सोडून तुम्ही संक्रांत करण्यासाठी सुट्टी घेतली का म्हणलं. म्हणलं नाही हो, फार हात दुखायला आहे असं तसं सांगत होत्या. म्हणलं उगं म्हणलं मावशी जाऊ द्या मग, म्हणून त्यांचा हात दुखतोय म्हणून त्या नाही आहेत दोन दिवस, त्याच्यामुळं जास्तच लोड येतोय. कारण मला भांडे घासायला बिलकुल आवडत नाही, म्हणजे हात खूपच खरबूड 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 होते भांडे घासायला लागलं की, आणि मला लोड येतो. मग मी चार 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 भांडे पडले की घासायला लागते आणि हात खूप जास्त खराब होतात. आणि त्याच्यात कहर म्हणजे मला सर्दी झाली, त्याच्यामुळं काही सुधारणा झाली. आणि त्यात आम्हाला जोर होता की आम्ही साडी घातली. <laughs> म्हणलं असं तर घालणं होत नाही, म्हणलं आहे सण तर चला घालू, पण आता काय माहिती किती वेळ ठेवणार आहे मी. आणि व्यवसायाला जाताना ही चेंज करायची, दुसरी घालायची असं आहे, त्याच्यामुळं म्हणलं आता घालते. मला नाही माहीत मी चेंज करणार आहे की नाही, की मी ह्याच्यावरच जाणार आहे, जसं जसं होईल तसं केलं चेंज. फारच कसतर व्हायला लागलं त्या साडीमध्ये, अशी ते एवढं का काम आवरायचं आहे आणि फारच गजगज झाल्यासारखं व्हायला लागलं, म्हणून चेंज केलं. यांच्या समाधानासाठी घातली होती की बायकोनं सणा दिवशी तरी सकाळ सकाळी साडी घातली आहे आणि अर्ध्यापेक्षा जास्त काम केलं आहे मी साडी घालून. पण आता चेंज केलं आहे, ड्रेस घातला आहे आणि आता पुरणपोळ्या राहिल्यात, थोडं झाडून घ्यायचं आहे दोन रूमचं.
आता मी पोळ्या लाटायला सुरूच केल्या होत्या की आई आली आणि आता मी रिलॅक्स झाले होते, कारण साऊ आईकडंच असते आई आली की, त्याच्यामुळे मी माझं माझं आवरायला लागले होते. आता दोन्ही खणांना निवद दाखवले, देवाला निवद दाखवून घेतला आणि एक खण उचलून बाहेर तुळशीपाशी नेऊन ठेवला आणि परत ताट करायला घेतलं जे काही मला ववसायला न्यायचं होतं ते. आता मी चार पाच तुळशीच ओसून घेणार आहे आणि मला आणखीन साडी पण घालायची होती, त्याच्यामुळे माझं असं सगळं फास्ट फास्ट चाललं होतं. आणि ह्या दोघी गेल्यात फुलं आणायला, कारण साऊचं साऊलाच मी सकाळीच म्हणलं होतं की तू जाऊन फुलं घेऊन ये, आणि तिची एक बॅग असते बाहेर चाललं की मग तिला खूप आवडतं ते बॅग घेऊन बाहेर जायला. ती गेली आहे फुलं आणायला. छोटू कुठं गेलता तू? उय, फुलं आणायला. ओहो, कसं कळायलंय व्हिडिओ चालू केलाय. स्माईल बघितली का? स्माईल बत्तीस वोल्ट. <laughs> दाखवा फुलं, फुलं दाखवा. दिसेना दिसेना मला. वाव, छान आहेत ह्या फुलासारखेच. काढा शूज, काढा शूज. हो हो, छान छान शूज घालून गेलत का बाळ? आज माझ्या दोन्ही पण क्युटीज खूप छान दिसायल्यात आणि असं हे ड्रेस ना असे घालणं होत नाही, त्याच्यामुळे मी असे सण असेल ना तेव्हा ह्या दोघींना असं शक्यतो फ्रॉकच घाला म्हणत असते. आणि हे दोन्ही दोघींना पण दोन्ही पण फ्रॉक खूप छान दिसायलेत. बघा आता जे काही ती बाहेरून घेऊन येईल ना त्या बॅगमध्ये ते तिला स्वतःलाच काढून द्यायचं असते आणि सगळे फुलं तिनं काढून मला दिले देवाला व्हायला परत.
आता ह्याला जायचं नाही म्हणतेस.
हे सगळे असे पांढरे फुलं बाजूला घ्यायचे, पुन्हा हे बारके बारके बाजूला घ्यायचे. गुलाबाचं आपल्याच आहे काय? आणि जास्वंदाचं का? एकच ना गं पानाचा विडा?
हो, येतो.
मला वाटलं देवपूजा झाली. हं? मला वाटलं देवपूजा झाली. झाली देवपूजा, पण फुलं नव्हते ना.
होय. Wow, thank you. हम्म.
छान अशी साडी घालून मी मेकअप करायला घेतलं. आता ही ती मध्ये लग्नात घेतलेली साडी आहे. ह्या वेळेस काही मी संक्रांतीला साडी घेतली नाही, कारण माझ्या साड्या पण घालणं होत नाही, त्याच्यामुळं म्हणलं उगाच कशाला खर्चात पडायचं. आणि साडी खूप छान दिसते. आता बेसिक असा मेकअप केला आणि साडीच्या प्लीट्स काही व्यवस्थित बसत नव्हत्या, म्हणजे मला घाई होती आणि त्या काही व्यवस्थित बसनात म्हणून मी वन साईड पदर घेतला. साडी खूप छान दिसत होती आणि मधल्यापेक्षा ना बाहेर गेलं ना प्रकाशात तर साडी त्याच्यापेक्षा भारी दिसत होती. आणि केसांचा बन लावायच्या ऐवजी मी असे थोडेसे चिमटा लावला होता आणि गजरा पण सरळ लावायच्या ऐवजी उलटा लावला होता, छान दिसत होता. आणि साडी पण एवढी सुंदर दिसत होती, म्हणजे मी पण आणि साडी पण दोन्हीही मला खूप आवडले. छान अशी रेडी झालेली आहे मी व्यवसायाला जाण्यासाठी. तसं आता मंदिरात जाणार नाही, कारण ह्या वर्षी मुहूर्त खूप उशिराचा आहे आणि खूप गर्दी असेल, त्याच्यामुळं मंदिरातले काय आणि घरचे काय, विठ्ठल रुक्माई ते विठ्ठल रुक्माईच असतात. आणि पाच तुळशी वसून येईल, त्याच्यामुळं आणि इतकी हेवी साडी आहे ना, म्हणून वन साईड घेतलं. आता एवढा वेळ नव्हता की मी त्याचे पिनअप वगैरे करेल, पण छान. नंतर सगळ्यात आधी घरच्या विठ्ठल रुक्माईला हळदी कुंकू लावलं, त्यांना तिळगुळ वगैरे दिलं आणि नंतर आमच्या इथं महादेवाचं मंदिर आहे तिथं गेले, चार पाच तुळशी घेतल्या आणि मग घरी आले. नंतर थोड्या वेळाने हे पण आले, त्याच्यामुळे आम्ही तिघांनीही जेवण केलं. आता आईला एकादशी होती म्हणून ती फराळ करणार होती आणि तिनं काही पुरणपोळी खाल्ली नाही त्या दिवशी. आई आणि दादी राहिल्या पुरणपोळी खायच्या. छान असं ताट वाढून घेतलं होतं आणि मस्त जेवण केलं आणि एक झोप घेतली परत, कारण सकाळपासून काही ना काही चालूच होतं. आता काल सगळी दोन्ही हातावर मेहंदी काढून झाली, पण मागच्या हातावर काढायची. साऊ तुझी मेहंदी दाखव, अशी अशी दाखव. हम्म, आम्ही लगेच मोडली बघा. ओ छान. सानुड्या तुझी दाखव. हा आता मागं काढायला सुरू आहे. जी की रांगोळी तरी बरी.
आता काय करते, मला दिसत नाही त्याच्यामुळे.
ए नाच नाच कर ग पिल्लू, नाच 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 नाच.
नाचो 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 नाचो.
कबाब
बाबा आले. बर चल. काय खाती, काय खाती?
तुम्हाला
कुरवडी गुलोदी. हम्म चला तर मस्त अशी आज संक्रांत साजरी झालेली आहे आणि उद्या किंक्रात आहे. उद्याचा काही मी लॉंग व्हिडिओ बनवत नाही, उद्या शॉर्ट व्हिडिओज बनवते, कारण एवढा वेळ भेटत नाही, फार धावपळ धावपळ असते सगळी, त्याच्यामुळं. चला तर उद्या भेटू, बाय. भेटू अशाच पुढच्या छान
बाय
<laughs> हो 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 असंच असते.
बाय. तुमच्या मुक्तांनी
बाय. ठुमुक ठुमुक चालली, कुठं चालली तू ठुमुक ठुमुक बाय म्हणून? हम्म? आणि साऊला बोर न्हाण पण घालायची आहे, त्याच्यासाठी आम्ही नवा नवा ड्रेस आणलाय साऊला. साऊला माहीतच नाहीये.
मायू हम्म
माहिती बघितला तू तुझा नवीन ड्रेस
हम्म हम्म आता
बघितला? नाटका बघ आत्ताच म्हणे. <laughs> चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
असं तुझा पण बाय.